काल भारताने मध्यरात्री दीड वाजल्याच्या अंदाजामध्ये पाकिस्तानच्या दहशतवादी ज्या अड्डे आहेत त्या नऊ ठिकाणावर हल्ला केला आणि भारताने दाखवून दिलं की ईट का जवाब हम पत्थर से देंगे. भारताच्या तिन्ही दलाचं, तिन्ही सुरक्षा दलाचं आम्ही पहिल्यांदा बहुजन विकास अभियानच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. भारताच्या तीन दलाची कृती आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची कूटनीती आज कशी कामाला आली हे त्यांनी त्याच्या कृतीतून दाखवून दिले. म्हणून भारताचा नागरिक म्हणून आम्ही त्यांच्या पहिल्यांदा अभिनंदन करतो. पाकिस्तानला आमचं एक सांगणं आहे, तुम्ही भारताच्या नादी लागू नका. तीस वर्षापासून भारत ते सहन अत्याचार अत्याचार सहन करताय, पण आज देखील भारताने माणुसकी दाखवली. एका देखील निरपराध लोकांच्या पाकिस्तानच्या लोकांना भारताने मारलेलं नाही. एक वेगळ्या प्रकारचे स्टाईल करून भारताने दहशतवादी अड्डे आहेत ते नऊ ठिकाणी हल्ले करून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम भारताने केलं आहे. हे दहशतवादी कुणाचे नाहीत, कुणा जातीचे नाहीत, कुणा पंथाचे नाहीत. यांना जात धर्म काहीच नसतो. प्रत्येक देशाला जात कशी दहशतवादी आहेत आणि यांचा बिमोड झाला पाहिजे. हे भारताने जे पाऊल उचललं आहे त्या सर्व भारताच्या पावलाचं सर्वांनी समर्थन करतायत. भारत देशामध्ये कसं आहे, जगामध्ये महासत्ताक म्हणताय, म्हणून भारताचा जिकडे तिकडे अभिनंदन होतो आहे. भारताने यापुढे देखील आणि कदापि अन्याय ख खपवून घेऊ नये. जे अतिरेकी आहेत त्यांचा असाच बिंब भारताने करावा. बहुजन विकास अभियान या सर्व त्यांच्या या कृतीचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद, जय संविधान.